नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर जितेंद्र गांधी मानसिक आरोग्याच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडित असतो. आज जो विषय मी आपल्यासमोर ठेवणार आहे तो मुळातच आपल्या सर्वांना दैनंदिन जीवनामध्ये रोज भेडसावणार आहे. आज हल्ली कुणालाही विचारलं की त्याच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची घटना, घडामोडी कुठली चालत आहे, तर तो म्हणतो किंवा ती म्हणते की माझ्या आयुष्यामध्ये प्रचंड टेन्शन आहे. आज लहान मुलांपासून तर वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत कुणालाही विचारलं तर ते सांगतात की आमच्या आयुष्यामध्ये बरेच त्रागे आहेत, बराच टेन्शन आहेत, बरेच फ्रस्ट्रेशन्स आहेत, बरेच चिंता आहेत. आणि मग बऱ्याचदा ह्या सर्व घटना किंवा ह्या सर्व गोष्टी जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला खरंच लक्षात येते येतं किंवा घेणं अपेक्षित आहे आपल्या लक्षामध्ये की खरंच चिंता हा एक मानसिक आजार आहे का, किंवा खरंच चिंता ही व्यावहारिक आयुष्यातील अतिशय सर्वसामान्यांना भेडसावणारी गोष्ट आहे. तर त्याचबाबत मी आज बोलणार आहे. आपल्या सर्वांना आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चिंता असतात, ताणतणाव असतात आणि ते ताणतणाव आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी खरं तर आपल्याला ते प्रेरितच करत असतात. आता बघा ना, दहावीच्या विद्यार्थ्याला जर बोर्डाची परीक्षाच नसेल तर तो अभ्यास करणार का? तर त्याचं उत्तर निश्चितच आहे की तो अभ्यास करणार नाही. परंतु बोर्डाच्या परीक्षेचं अतिशय ताण त्याने घेतला, अतिशय टेन्शन जर त्याने घेतलं तर कदाचित त्याची क्षमता असूनसुद्धा बोर्डाच्या परीक्षेमध्ये तो तितके चांगले मार्क्स मिळवू शकणार नाही. याचाच अर्थ काय की आपल्या आयुष्यामध्ये असलेला ताण, टेन्शन किंवा अतिशय प्रतिकूल परिस्थिती ही आपल्याला प्रेरित पण करते किंवा त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्टसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये होऊन आपल्या क्षमता घटण्यामध्ये त्या परावर्तित होऊ शकतात. आणि म्हणून आजचा जो भाग आहे तो भाग मला अतिशय क्लिअर करायचा आहे की जी चिंता आहे, जे ताणतणाव आहेत, तर कुठल्या चिंता ताणतणावाला असं म्हणायचं की ही नॉर्मल आहे आणि कुठल्या चिंता ताणतणावाला असं म्हणायचं की इथं काहीतरी आपल्याला मदत घेण्याची गरज आहे. तर अगोदरच मी म्हटल्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये चिंता, ताणतणाव, फ्रस्ट्रेशन, टेन्शन हे असणारच आहे, ते काढून ठेवता येणार नाहीत. जसं आपल्या जेवणामधल्या मिठाला खरं तर ते नगण्य असतं, परंतु जर ते बाजूला काढून ठेवलं तर ते पूर्ण जेवणाला बेचव करून ठेवतं. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यातले ताणतणाव म्हणायला गेलं तर आपण सर्वजण त्याला बाजूला काढून ठेवू पण शकतो, पण जर ते ताणतणाव नसतील तर आपल्या आयुष्यामध्ये त्या मिठासारखीच कुठेतरी बेचव चव आपल्या आयुष्यात निर्माण होईल. कारण आपले ताणतणाव आपल्याला प्रेरित करतात की त्या सिच्युएशनमधून बाहेर पडायला, त्या चौकट मोडायला आणि कुठलं तरी नवीन क्षितिज काबीज करायला हे ताणतणाव आपल्याला नेहमीच मदत करीत असतात. तर ज्या ताणतणावामध्ये तुम्हाला जर सातत्याने असं वाटत असेल की काहीतरी चुकीचं घडेल, काहीतरी माझ्यासोबत वाईट घडेल, आणि त्याची चिंता जर लागून राहत असेल, जसं उदाहरणार्थ माझ्या मुलाला ॲक्सिडेंट होईल, माझ्या मिसेसला काय होईल, मला काहीतरी होईल, आमच्या घरातल्या आईवडिलांना काहीतरी होईल आणि मग अचानक काहीतरी होईल आणि त्याचं मला टेन्शन येईल. आणि तसं घडण्याच्या पूर्वी सातत्याने तसं घडण्याची एक अनामिक चिंता वाटत जर तुम्हाला राहत असेल तर कुठेतरी तो चुकीचा ताणतणाव आहे, चुकीची चिंता आहे. अजून पुढच्या एक गोष्टी असतील की माझं स्वतःवरच काही नियंत्रण नाही, खूप रागावतो, खूप चिडचिड करतो, मन अशांत असतं, बैचैन असतं, काही करावंसं वाटत नाही, कुणाशी बोलावंसं वाटत नाही, अशा पद्धतीची काही मनोभूमिका असेल तर तीसुद्धा तुम्ही ताणामध्ये आहात, तणावामध्ये आहात हे स्पष्टपणे दर्शवते. सतत बैचैन राहणं, तणावात राहणं, चिडचिडा करणं, लक्ष केंद्रित न होणं अशा जर गोष्टी घडत असतील तर आपल्याला तो आलेला ताण, तणाव, चिंता, टेन्शन हे कुठेतरी मानसिक आजारी बनवेल. त्याच्यानंतर आहे की लवकर थकवा येणं. काही थोडंसं काम केलं तरी लगेच थकवा येतो. थोडंसं कुठेतरी बाहेर जाऊन आलं तर असं वाटतं की बस आता मी थकलो, आता मी काही काम करणार नाही. ऑफिसमधून घरी आल्यानंतर त्या व्यक्तीला असं वाटतं की नको, आता मी काहीच करणार नाही, मुलांसोबत पण खेळणार नाही, काहीच नाही, मला रिलॅक्स व्हायचं आहे. खरं तर ऑफिसमधून घरी आल्यानंतर त्या व्यक्तीला ते घर हवं हवंसं वाटायला हवं किंवा त्याची ऊर्जा परत चार्ज व्हायला पाहिजे, परंतु तसं न होता त्याला नेहमी थकल्यासारखं वाटतं. विद्यार्थी असेल तर जर थोडासा जरी अभ्यास करत असेल तर त्याच्यानंतर तो म्हणतो की आता थकलो आहे. गृहिणी थोड्याशा कामानंतर ती म्हणेल की मी आता खूप थकले, जाम थकले. सतत डोकं दुखणं, हातपाय दुखणे, अंग दुखणं अशा शारीरिक तक्रारी जर येत असतील आपल्याला तर समजून घ्यायचं की आपल्याला ताणतणावाची मानसशास्त्रीय उपचार करून घेणं फार गरजेचं आहे. गोंधळल्यासारखं होणं, छोटे मोठे डिसिजन घेता पण नाही येणं. छोटासा डिसिजन आहे की सकाळी सात वाजता जायचं की साडेसात वाजता जायचं, दोन ट्रेन असते, त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. हे काम सकाळी करायचं की दुपारी करायचं, त्याच्यामध्ये सुद्धा कन्फ्युजन होतं. झोप न लागणे किंवा लागलेली झोप नीट न लागणे, ज्याला आपण पीसफुल स्लीप असं म्हणतो, तसं नसणं. लगेच अचानक रात्री बेरात्री उठणे, जाग येणे आणि त्याच्यानंतर झोप न लागणं, सतत असमाधान, बैचेन राहणं आणि माझं रोजचं जे काम असेल किंवा माझे रोजचे जे दैनंदिन काम असेल, गृहिणी असेल तर गृहिणी, त्याच्यामध्ये काम करत असताना कुठेतरी स्वतःला मागे पडल्यासारखी जर जाणीव होत असेल तर तीसुद्धा आपल्याला समजायला मदत करेल की आपण ऑलरेडी ताणतणावामध्ये आहोत. तर अगोदरच म्हटल्याप्रमाणे आपले ताणतणाव आपण सहज पद्धतीने जर हाताळत असू तर आपले ताणतणाव हे नॉर्मल ताणतणाव आहेत. परंतु आपल्या ताणतणावामुळे ही सर्व घटना, ज्या गोष्टी मी आत्ता समजून सांगितल्या, ह्या घटना जर तुमच्यासोबत घडत असतील तर कुठेतरी काउन्सिलिंग घेणं फार महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही रिप्लाय करून हे कळवा की ह्या सर्व सिम्प्टम्स जे मी सांगितले त्याच्यापैकी कुठले सिम्प्टम्स तुम्हाला जाणवतात का? आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्याला जाणवत असलेले सिम्प्टम्स हे मनमोकळेपणाने सांगणं हीच खऱ्या अर्थाने आपल्याला त्या आजारातून मुक्त होण्याची एक पायरी आहे. तर मी तुमचं सर्वांचं परत आभार व्यक्त करतो व इथंच थांबतो आणि आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. Thank you so much one and all.